आणि 15 फक्त, अहो 15 आणि 15 फक्त, अहो 15च्या भावामध्ये, 15,000च्या भावामध्ये, अहो 15,000च्या भावामध्ये प्लॉट विकू राहिलेले आहे. Residential zone, R zone, NA plot हे लोक 15च्या भावामध्ये विकू राहिलेले. अहो मंडळी, व्हिडिओ संपूर्ण बघायचं माहिती, अहो खरंच बोलतो, गॅरंटी देतो, तुमचा बिलकुल बी टाइमपास होणार नाही. तुम्हाला सत्य काय आणि खरं काय हे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, हे 15,000चा व्हिडिओ बघायचं ना, अहो बघा ना, संपूर्ण बघा. या 15,000च्या प्लॉट बद्दल अर्जुन आहे का एने आहे आणि कितीपर्यंत आहे, म्हणजे कितीपर्यंत नाही, किती सत्य आहे आणि किती खरं आहे, लोकेशन कुठलं आहे आणि सुलभ हप्त्यामध्ये पण द्यायचं हे लोक दावा करतात. तर मंडळी, व्हिडिओ सोडायचं नाही आणि तुम्हाला मोबाईल नंबर डिटेल सगळी काय या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. तर बघा मंडळी, विचार करू नका आणि तुम्हाला संपर्क करायचा असलं तर व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल असणार आहे, नंबर असणार आहे, जे सत्य असणार आहे तिथपर्यंत आपण जाऊन पोहोचणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण डिटेल माहिती या 15,000च्या प्लॉट बद्दल जाणून घ्या माझ्याकडून. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, हे Pune property view channel सगळ्यांचे आवडते लाडके एकमेव असे चॅनल आहे की तिथं कमिशन द्यायची गरज पडत नाही. 2% 3% काहीच नाही. इथं डायरेक्टली मालकाचा नंबर असतो, डायरेक्टली तुमच्यासाठी रो हाऊस बोला, इंडिपेंडंट हाऊस बोला, बंगला बोला, फ्लॅट बोला किंवा प्लॉट बोला, NA plot, R zone plot आणि ॲग्रिकल्चर प्लॉट, सगळे काही रिअल इस्टेटची माहिती इथंच आपल्याला भेटती. म्हणूनच आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन घंटीला दाबवा, कारण की सत्य काही दडपत नाही, सत्य काही लपत नाही. जे काय असतं ते सत्य आपल्या चेहऱ्यासमोर, आपल्या डोळ्यासमोर येणारच आणि आपल्या मोबाईलवरती सुद्धा येणार आहे. मंडळी, विश्वास ठेवा, मी तुमचा अजिबात टाइमपास करणार आहे. भले 10 मिनिटाचा व्हिडिओ होऊ द्या, मी तुम्हाला एकदम आरामशीर बसून मी तुम्हाला माहिती देणार आहे. विचार करू नका, विचार आता सध्याला सोडून टाका एक 10 मिनिटं, पण इथं तुम्ही तुम्ही इकडं प्रश्न करू शकतात मला कमेंट बॉक्समध्ये, पण व्हिडिओ बघायचा आणि मी तुम्हाला जे सांगणार ना ते सत्य आणि अचूक माहिती असणार आहे. मंडळी, बरेचसे लोकांना असं वाटतं की पुण्यामध्ये म्हणजे, अहो मंडळी मी तुम्हाला खरं सांगतो, तुम्ही गुगलवरती जावा बघा, हे जे टायटल जे आहे ते काढलं मी गुगलवरून. मी बऱ्याचशा गोष्टी जे असतो सर्च करत असतो गुगलवरती की हाय का नाही. अहो बरेचशा असे माहिती मला गुगलवरून निघली. आता मी गुगलचं का बोलतो माहिती का? हाय ज्या गोष्टी आहे तर त्या आहे, बरोबर ना. हे 15,000 रुपये गुंठ्याची पण जागा आहे, सगळं आहे. मी सर्च केलं, सगळी डिटेल मला भेटली, एक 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 नंबर भेटले मला, त्यांना विचारलं पण सगळं काय माझं झालं. पण मंडळी तुम्हाला सध्याला तुम्हाला बघा व्हिडिओ संपूर्ण बघा, मला बघा आम्हाला जे आहे ना हे 15,000 बद्दल कॉल करू नका, पहिला व्हिडिओ बघा संपूर्ण. आता मी तुम्हाला आहे ना मेन इम्पॉर्टंट आपल्याकडे जे प्लॉट आहे ना त्याची माहिती देणार आहे, उगीच टाइमपास नाही करणार तुमचा. हे 15,000चा थोडा आपण साईडला मुद्दा ठेवू. तुम्हाला खरंच खरंच पुणे स्टेशनच्या अगदी 35 किलोमीटर अंतरावर तुम्हाला आर झोनचे म्हणून ओळखले जाणारे ॲग्रिकल्चर प्लॉट पाहिजे असेल, बघा पुण्यापासून 35 किलोमीटर आणि पुणे नगर रोडला हे प्लॉट मौजूद आहे. आणि बघायला गेलं तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा हे प्लॉट भेटणार आहे. बघा जे लोक संपूर्ण व्हिडिओ बघणार ना त्यांना संपूर्ण तंतोतंतोची माहिती माझ्याकडून, मी गॅरंटी देतो, माझ्याकडून भेटणार आहे. बघा मी या रिअल इस्टेटमध्ये पाठीमागच्या 35 वर्षापासून कार्यरत आहे. वयाच्या 12व्या वर्षापासून मी इथं काम करत आहे. आणि बघायला गेलं तर भरपूर अशा प्रॉपर्टी आपण सेल केलेली आहे, बरेचशा अशा जाहिराती आपल्याकडून झालेल्या आहे, बिल्डर लोकांचे झालेले आहे, ओनर लोकांचे झालेले आहे. तुम्ही चॅनलवरती पण चेक करून बघू शकतात. पण आज आपण जे बोलायला आलेले इथं ह्या प्लॉटबद्दल बोलायला आलेले, 15,000चा मुद्दा आपण थोडासा साईडला ठेवून आपण जे रिअल आहे, जे सत्य आहे आणि जे खरं असणार आहे त्याची माहिती तुमच्या समोर मी सादर करीत आहे. बघा 5,50,000 कासारी फाटा, बघा 5,50,000. तुम्हाला कदाचित आमचा नंबर दिसत असेल, माझा नंबर आणि आमच्या जोडीदाराचा नंबर दिसत असेल, तर तुम्ही एकच काम करायचं, तुम्हाला मॅसेज जो करायचा ना 5,50,000 मॅसेज करायचं. पण आधीच जाणून घ्या, हे प्लॉट जे आहे कासारी फाटा पुणे रेल्वे स्टेशन पासून 35 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला डायरेक्टली तुम्हाला खरेदी करायची म्हणजे कॅश खरेदी करायची असली तर तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटणार आहे.
किंवा तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेत असाल तर 50% तुम्हाला डाऊन पेमेंट आणि डिस्काउंट म्हणून तुमच्याकडून व्याज दिलं म्हणजे घेतलं जाणार नाही. आता तुम्ही बोलतात की हे काय बोलतात, बरेचसे डेव्हलपर आहे ते आमच्याकडून व्याज घेत नाही. पण मंडळी इथं थांबा, इथं मी तुम्हाला थांबायला का बोलतो माहिती का? आपल्याकडं स्पेशली आपण काय करतो माहिती का, तुम्हाला पोझिशन, तुम्हाला त्या प्लॉटचा ताबा, त्या प्लॉटचा मालकी हक्क अर्ध्या पेमेंटमध्येच तुम्हाला देऊन टाकतो. आता इथं जे असणार आहे प्लॉट किती लोकांमध्ये, तुम्ही बोलणार हे पण बोलणार की 1 गुंठा प्लॉटची खरेदी विक्री होत नाही. अहो तसं काय नाही, हे प्लॉट जे आहे ॲग्रिकल्चरच्या ह्याच्यामध्ये येणार आहे, ॲग्रिकल्चर वर्गमध्ये येणार आहे आणि हे ॲग्रिकल्चरच्या ह्याच्यामध्ये सामूहिकमध्ये खरेदी खत असणार आहे. 11 लोकांमध्ये खरेदी खत असणार आहे. 11 लोकांमध्ये तुम्हाला हे लक्षामध्ये ठेवा, 11 लोकांमध्ये जे असतं ना खरेदी खत, 7/12 संमतीपत्र आणि आम्ही तुम्हाला ताबा सुद्धा देऊ राहिलेले. आता ह्याच्या पलीकडे काय पाहिजे? इकडं काही चिटिंग नाहीये, काही फिटिंग नाहीये. हे जे आहे संपूर्ण डिटेल तुमच्यासाठी आपण इकडं दिलेले आहे. तुम्हाला बघा स्पेशली हा जो प्लॉट आहे, परत सांगतो मी, पुणे स्टेशन पासून एक 35 किलोमीटर अंतर आणि पुणे नगर रोडला वाघोली MIDC परिसर आहे. वाघोलीहून रांजणगावापर्यंत MIDCच्या लहान मोठ्या हजारो कंपन्या आहेत आणि येणारे जाणारे लाखो वर्कर आहेत. संध्याकाळी तुम्ही बघू शकतात पुणे नगर रोडला अतिशय गर्दी असती, अतिशय म्हणजे पाय ठेवायला जागा नसते. तर तुम्ही हे विचार करा की आज इथं गर्दी आहे. आता सध्याला गेलं आपल्या प्लॉटवरती तर आपल्या प्लॉटमध्ये आपण काय काय दिलेलं, हायवेपासून 1 किलोमीटर कासारी फाटा आणि आपण आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला 18 फुटी रस्ता दिलेला आहे. प्रत्येक प्लॉटला बोरवेलवाले पाण्याचे मोटरवाले कनेक्शन दिलेले आणि 100 जास्त नाही 120 फुटला मेन इम्पॉर्टंट पाणी पाहिजे आपल्याला, तो पाणी 120 फुटला पाणी लागतोच प्लॉटमध्ये. आणि बघायला गेलं इम्पॉर्टंट हे आहे आपल्यासाठी, आपल्याला हे जाणून घ्यायला पाहिजे की आपल्याला पोझिशन, आपल्याला मालकी हक्क भेटतो का नाही, तो महत्त्वाचा विषय आपण देऊ राहिलेले. दुसरे तुम्हाला देतात EMI वर सवलत देतात, सगळे देतात, पण दुसरे लोक ताबा देतात का ते तुम्ही त्यांना विचारा. पण आपण कोणाचा इकडं उघडायला बसलेले नाहीये. उघडणार तर आपण 15,000चा उघडणार आहे. तर थांबा मंडळी. आणि बघायला गेले हे प्लॉट जे आहे सुलभ हप्त्यामध्ये 7 ते 8 हजाराचा तुम्ही हप्ता फेड करू शकता.
तुम्हाला हे प्लॉट बघा, आजच्या घडीमध्ये तुम्ही हे प्लॉट खरेदी केले तर 5,50,000. आणि तुम्हाला मी बोलत होतो, गर्दी जी आहे पुणे नगर रोडला खूप गर्दी आहे. आता गर्दीच्या ठिकाणी आपण खरेदी नाही करणार तर काय कोपऱ्या कापऱ्यामध्ये खरेदी करणार? अहो भरपूर अशा जाहिराती येतात की एकरनी विकू राहिलेले आणि ते डायरेक्टली काय 10, 20, 15, 50 अशा हिशोबामध्ये विकू राहिलेले, तर तिकडं जाऊन खरेदी करणार का? तो एरिया चालणार का? तो एरिया 20 वर्षानंतर पण डेव्हलप होणार नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हा जो नगर रोड परिसर आहे, इकडं लहान मोठ्या हजारो कंपन्या आहे, लाखो वर्कर आहे. बघा, आज आपल्या प्लॉटवरती घरांचे कामं चालू आहे, बरोबर ना? बंगल्याचे हे छोटे छोटे मोठे कामं चालू आहे आणि हायवे पासून म्हणजे वॉकिंग डिस्टन्सवर बाजूला PMT bus stop आहे, प्लॉटवरून निघलं आणि PMT bus stop आहे आजूबाजूला, म्हणजे शिक्रापूर आहे. शिक्रापूरमध्ये काय नाही आजच्या घडीमध्ये, विचार करा, सगळं काही आहे. मोठमोठे हॉस्पिटल आहे, कॉलेज आहे, शाळा आहे, तुम्हाला रेस्टॉरंट पाहिजे ते आहे, अहो सगळं काही आहे, पेट्रोल पंप आहे, सगळ्या गोष्टी या नगर रोडला दिलेल्या आहे. इथं इन्व्हेस्टमेंट बघा, मी तुम्हाला हे बोलत नाही की डायरेक्टली घर बांधा, आज इथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, एक वर्षानंतर बघा, एक वर्षानंतर तुम्ही आरामशीर घर बांधा ना, काही प्रॉब्लेम नाही, बरोबर ना? का घर काय 15,000च्या जागेवरती बांधणार का, बरोबर ना? मी सांगतो आता तुम्हाला बघा, हे प्लॉट तुम्हाला व्हिजिट करायचे असेल तर 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट तुम्ही मला संपर्क करू शकतात. नंबर वरती पण तुम्हाला फ्लॅश होत असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करायचं बघा, पहिला कॉल करू नका, मेसेज करा. 5,50,000 वाले प्लॉट आम्हाला टोकन द्यायला यायचे आणि तुम्ही मेसेज केलं तर तुम्हाला आम्ही काय प्लॉटचे जे फोटो असणार किंवा व्हिडिओ असणार आहे ते समजा तुमच्या मोबाईलवरती आपण देणार आहे. पेपर आणि जे काय असणार आहे सातबारा नाही, प्रिंटआउट वगैरे प्लॉट जे अवेलेबल येते, कारण की बघा पर्सनल येते, कोणाचा सातबारा कोणाला दाखवायचा ते तसला प्रकार नाही. तुम्ही येऊन ऑफिसवरती बघू शकता, सातबाराच्या फायली पडलेले, तुम्ही आरामशीर बघा. सातबारा आपल्याकडे बघा, जुने जुने पण लोकांचे सातबारे पडलेले भरपूर. मग 35 वर्षापासून माणूस काम करतं तर सगळं काय असणार ना इकडं, बरोबर ना? मंडळी, विश्वास आणि तुमचा भरोसा हे माझ्यावरती तुम्ही ठेवू शकतात. आपल्या बघा, आपल्याला जे पाहिजे ते मी तुमच्यासाठी आणतच राहणार. पण आज 5,50,000चा आहे आणि हे 15,000चं जे आहे ना, गुगलवरती तुम्ही गेलं तिकडं 15,000 रुपये गुंठा हे प्लॉट सर्च करा, सहज तुम्हाला भेटणार आहे. मी खोटं बोलत नाही, चेक करून बघा, 15 करा, 10 करा, ह्या सगळ्या गोष्टी तिथं दिसतच राहतात. आता तुम्ही तिकडं सर्च पण केलं तर तिकडं येते लिस्ट, भरपूर लोकांचे व्हिडिओ पण येतात आणि लिस्ट पण येते आणि तुम्ही त्या लोकांना तुम्ही विचारू शकता, त्या लोकांना सांगू शकतात. पण बघायला गेलं ते 15,000च्या एकरमध्ये ते प्लॉट खरेदी करायला लागतात. काही जवळ नसतात मंडळी, विचार करा तुम्ही, काही जवळ नसतात, काही फायदा नाही त्या गोष्टीचं. एवढे लांब लांब घेऊन काय उपयोग होणार का, हे विचार करणारा प्रश्न आहे. आणि त्याचे पेपरच बनणार नाही आणि आपल्याला जागेचे प्रकारच माहीत नाही आणि समोरचा माणूस डायरेक्टली काय म्हणतो माहिती का, एकर 10 एकर देतो, 2 एकर देतो, तुम्ही फक्त लाख रुपये द्या. आणि आपल्याला काय दिसतो माहिती आहे का, एकरवाला डोंगर दिसतो, एकर दिसतो, एकर दिसतो. आणि माणूस काय करतो, जाऊ द्या 1-2 लाख रुपये आपल्याकडे पडलेले लावून टाकून समोरचा माणूस काहीतरी थोडंसं स्टॅम्प, काहीतरी पेपरवर काहीतरी लिहून देणार तुम्हाला की ह्या एरिया, ही जागा आणि ही तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही एवढ्या दिवसामध्ये पेमेंट करा. आता तो दिवस आला पेमेंटचा, तुम्ही फोन केलं तर माणसाचा फोनच लागत नाही. हे खोट्या जाहिराती या लोकांच्या असतात. आपण 15,000ची जागा विकायला आलेले नाही, पहिला तर हे तुम्ही नमूद करा, म्हणजे माहिती करून घ्या. ही 15,000ला पुण्यामध्ये जागा कुठंच भेटू शकत नाही, हे लक्षामध्ये घ्या. पुण्यामध्ये काय, महाराष्ट्रामध्ये जे फेमस एरिया आहे, जिथं लोक राहतात, जिथं बस स्टॉप वगैरे आहे, त्या ठिकाणी अजिबात 15,000ची जागा भेटू शकत नाही. 15 काय 50 पण द्या, तसल्या प्लॉट भेटू शकत नाही. हे बघा मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. मी फसवायला इथं नाही आलेले किंवा फसवण्यासाठी हा चॅनल नाही उघडलेले. लाईव्ह तुम्हाला नंबर दिसत आहे माझा, तो नंबरवरती थेट तुम्ही संपर्क करू शकतात, माहिती घेऊ शकतात. आता सध्याला कुठले प्लॉट मौजूद आहे, मी तुम्हाला 5,50,000 बद्दल मी बोललो तुम्हाला त्या प्लॉटबद्दल. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा आणि डोक्यामधून हे 15,000चं सध्याला काढून टाका. वाटलं सर गुगलवर जावा, सर्च करा, खरं आहे का खोटी माहिती आहे ते तुम्हाला दिसूनच येणार. मी कासिम शेख, जे बघत होते तेच Pune property view channel. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.